नमस्कार, रेसिपी सफर चॅनलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या भागात आपण बघणार आहोत केक Donut. मुलांना खूप आवडणारे केक Donut आज अगदी आपण घरच्या घरी साध्या पद्धतीनं बनवणार आहोत. अर्धा किलो मैदा घेतलाय मी स्वच्छ चाळून. त्यामध्ये एक मोठा चमचा बारीक रवा टाकायचा आहे आणि तेवढीच टाकायची आहे मिल्क पावडर. अर्धा किलोसाठी एक चमचा रवा आणि एक चमचा मिल्क पावडर लागणार आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. छोटा अर्धा चमचा मीठ आहे हे. बेकिंग पावडर आहे अर्धा चमचा. याच्यापेक्षा जास्त बेकिंग पावडर टाकू नका, कारण आपण सोडासुद्धा टाकणार आहोत. आता एक अजून मिश्रण बघूया. साखर घेतली आहे मैद्याची निम्मी, पाव किलो आहे ही. मैदा आपला अर्धा किलो आहे, तर मैद्याच्या निम्मी साखर घ्यायची आहे. नेहमीची आपली चहाची साखर असते तीच साखर आहे. मेजरिंगच्या मोठ्या कपानं शिगोशिग भरून घेतली आहे. त्यानंतर 125 ग्रॅम लोणी घ्यायचं आहे. लोणी थोडंसं कमी पडलं म्हणून साजूक तूप घातले. वजनी आहे 125 ग्रॅम. रेशो लक्षात ठेवा, अर्धा किलो मैदा, त्याच्या निम्मी साखर आणि साखरेच्या निम्म आहे लोणी. त्यानंतर 4 अंडी टाकायची आहेत. 3 घेतली तरी चालतील. अगदी छान खुसखुशीत डोनट्स होतात. आता हे सगळं आपल्याला मिश्रण मिक्सरला लावून घ्यायचं आहे. त्याच्या आधी आपण यात व्हॅनिला इसेन्स टाकूया. व्हॅनिला इसेन्स जरूर टाका, त्यामुळं खूप छान फ्लेवर येतो. 6 ते 7 थेंब टाकायचे आहेत. आता हा 2 चिमूट सोडा टाकायचा आहे. बेकिंग पावडरसुद्धा टाकली आहे, त्यामुळे सोडा जपून टाका. आता मिश्रण हे जे आपण मिक्सरला लावून घेतलं होतं ते थोडं थोडं करून आपल्याला या पिठात मिक्स करत राहायचं आहे. सगळं एकदम ओतू नका, सगळं लागणार आहे, पण थोडं थोडं करत मिक्स करायचं आहे. चमच्यानेच मिक्स करा, खूप स्टिकी असतं हे. आता हे सगळं मिश्रण आपण मिक्स करून घेऊया. पूर्ण पिठाला मिश्रण लागेल अशा पद्धतीनं हे चमच्यानं मिक्स करत राहा. रेसिपी सफर चॅनेल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आमच्या चॅनेलवर एक से बढ़कर एक रेसिपीज अपडेट आहेत, सॉरी अपलोड आहेत, एकदा नक्की व्हिजिट करा. असा मिश्रणाचा व्यवस्थित गोळा बनवत राहायचा आहे.
अगदी व्यवस्थित झालंय मिश्रण. अंडी, साखर आणि लोणी याचा रेशो अगदी करेक्ट बसलेला आहे. आत्ता जरी हे मिश्रण पातळ दिसत असलं तरी 2-3 तासांनी यातला रवा फुलून आल्यामुळं हे लाटण्यायोग्य होतं. त्यामुळं अशी कन्सिस्टन्सी झाली तरी घाबरून जाऊ नका, व्यवस्थित होतं हे मिश्रण. सेट झाल्यानंतर ते व्यवस्थित लाटता येतं. चमच्यानेच मिक्स करत राहा, कारण हे खूप स्टिकी असल्यामुळं मळणं शक्य नाही. पातळ दिसतंय म्हणून जर तुम्ही मैदा मिक्स करत राहिलात तर डोनट्स खूप कडक आणि घट्ट होतील आणि शिवाय ते गोडीला सुद्धा कमी होतील. त्यामुळं अजून जास्तीचा मैदा मिक्स करू नका. अगदी व्यवस्थित मिश्रण झालंय. आता हे झाकून आपल्याला 2-3 तास ठेवायचं आहे. हाताने सुद्धा व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घेतलंय मी 2 मिनिटं आणि झाकून ठेवायचे. 3-3.5 तासांनी आपण मिश्रण उघडून बघतो आहोत. बघा छान सेट झालेला आहे. थोडासा तेलाचा हात लावायचा आणि आता हा पिठाचा गोळा व्यवस्थित आपल्याला सारखा करून घ्यायचा आहे. हाताला अजिबात चिकटत नाही, अगदी व्यवस्थित सेट झाले पीठ. 2-3 तास मुरवणं खूप गरजेचं आहे यासाठी. आता मोठाले गोळे घ्यायचे, अशा 2 वाट्या घ्या मोल्ड काढण्यासाठी. आपल्याकडे मोल्ड नसल्यामुळं ही अशी ट्रिक वापरायची आहे. छोटी वाटी घेतली, वाटी अशी छोटी नसेल तर तुम्ही बॉटलचं झाकण घेऊ शकता. मैद्यावर आपल्याला हे गोळे लाटून घ्यायचे आहेत. जाडसर लाटायचे आहेत, खूप पातळ लाटायचे नाही, नाहीतर Donut अजिबात फुगत नाही. खूप जाडसर लाटायचे. आता आपण हे सगळे गोल काढून घेऊया. प्रत्येक वेळी वाटी पिठात बुडवून घ्या, म्हणजे चिकटत नाही. आता छोटी वाटी सुद्धा यामध्येच आपल्याला ही अशा प्रकारे काढून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही, अगदी परफेक्ट डोनटचा आकार तयार आहे. अशाच प्रकारे सगळे डोनट्स लाटून आणि मोल्ड शेप देऊन घ्यायचे आहेत. एका बाजूला तेल तापत ठेवलं होतं मी. गॅस अगदी मंद करायचा आहे. गॅस अजिबात मोठा करू नका, नाहीतर ते वरूनच तळले जातात आणि पोटात कच्चेच राहतात. त्यामुळं मंद गॅसवर व्यवस्थित तळून घ्या. यात अंडी असल्यामुळं याला वेळ देऊन व्यवस्थित तळावे लागतात. सोनेरी रंगावर सगळ्यात आधी आपण बिस्किटं तळतो आहोत. मुलांना खूप आनंद होतो अशी बिस्किटं बघून. नक्की ट्राय करा ही रेसिपी, अतिशय सुंदर आणि टेस्टी बनते.
सोनेरी रंगावर बिस्किटं तळून झालेले आहेत, काढून घेऊया. बघा फुलून आलेले आहेत, मस्त भेगा पडलेल्या आहेत त्याला. आता मेन डोनट्स तळून घेऊया. डोनट्ससुद्धा छान फुलून आलेले आहेत. मंद गॅसवरच तळायचे आहेत, गॅस अजिबात मोठा करू नका, वेळ देऊन तळून घ्या. बघा छान फुललेले आहेत. अशाच प्रकारे सगळे डोनट्स आणि बिस्किटं तळून घ्यायचे आहेत आपल्याला. आता सर्व करूया. बघू शकताय तुम्ही, अगदी छान फुलून आलेले आहेत. अतिशय टेस्टी लागतात डोनट्स. ट्राय करा ही रेसिपी. शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आमच्या चॅनेलला व्हिजिट देत राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन सुंदर रेसिपीसह, परफेक्ट रेशोसहित रेसिपी घेऊन. धन्यवाद.